आवाडे इचलकरंजी जनता बँकेच्या अथणी हारूगेरी नवीन शाखाचा शुभारंभ. कर्नाटक राज्यातील अथणी आणि हारूगेरी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँक इचलकरंजीच्या शाखांचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र नागरी सहकारी बँक फेडरेशनच्या उपाध्यक्षा वैशाली आवाडे यांच्या हस्ते व माजी नगराध्यक्षा सौ किशोरी आवाडे, बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला.
यावेळी बँकेचे व्हाईस चेअरमन संजय अनिगोळ, व्यवस्थापकीय मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत चौगले, संचालक बाळकृष्ण पोवळे, बाबुराव पाटील, बंडोपंत लाड, महेश सातपुते, सुभाष जाधव, सचिन केस्ती, श्रीशैल कित्तुरे, अविनाश कांबळे, शैलेश गोरे, योगेश पाटील, सचिन देवरुखकर, सारंग जोशी, राजू चव्हाण, बँकेचे C E O Sanjay Shirgave, general manager Deepak Patil, Kiran Patil, Sheetal Annavar, Vijay Kamat, P T Kumbhar Salgaonkar, architect Aslam Bairagdar, assistant general manager Javed Kurne, Annasu Nerle, शाखा व्यवस्थापक सनत पाटील यांच्यासह इतर मान्यवर व बँकेचे हितचिंतक व बँकेचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.